चांगल्यापैकी सांगितलं. तर म्हणजे अवॉर्ड मिळणं काय सोपं नाही.
नाही.
तर त्याची सुरुवात कशी झाली, तुम्हाला काय कठीणाई आली? म्हणजे शेवटी गाव आहे, कुठून तरी सुरुवात करावी लागते.
हां.
आज आम्ही त्यासाठी शिकायला आलोय की उद्या आमच्याकडे ज्या प्रश्न आहेत ते आम्ही कसे सोडवू शकतो. तर तुम्हाला काय चॅलेंजेस आले हे सोडवताना? कारण गाव म्हटलं तर चार दिशांचे लोक आहेत, सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यात. तर त्याच्यावर सगळं मात करून तुम्ही एका दिशेवरती कसे लोक चालायला लागलात आणि आज जसं तुम्ही सगळी एकी आहे ही आणण्यासाठी किती वर्ष लागली आणि काय काय तुम्हाला म्हणतात ना घाम गाळावा लागला, ते जरा थोडं तुम्ही सांगाल तर ह्यांना ते म्हणजे कळेल.
हां.
आणि अवॉर्ड मिळाल्यानंतर दुसरा प्रश्न, तुमच्या गावामध्ये आणि जे इतर गावं आहेत त्याच्यामध्ये काय फरक दिसून येतो? म्हणजे आज आम्ही तुमचं गाव बघायला आलो, काहीतरी वैशिष्ट्य आहे ना, मग जे असे आदर्श होतात गाव, तर तुमच्या गावामध्ये आणि जे बाकीचे गाव आहेत जे बाबा नॉर्मल चालले आहेत दिनरात जसं काम चालतं त्याच्यामध्ये काय तुलना आहे? हा दोन प्रश्न जरा तुम्ही सांगितले तर बरं.
त्याच्यामध्ये आमचा जो प्रवास आहे तो आता आपण म्हणतो की प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं की राजकीय दृष्टीने जर अभ्यास केला आपण तर पार्ट्या असतात, बरोबर. तो त्याचा आता आमची तर जे सध्या पार्टी म्हणजे ह्या आहे तर दोन पार्टीचं मिळून ग्रामपंचायत बनली आहे. म्हणजे जरी दोन पार्ट्या असेल पण आजही तुम्हाला जर पाहिलं तर सर्व सदस्य किंवा कुणी गावातला व्यक्ती असेल तर सर्व एकजुटीनं काम करण्याचा विषय असा आहे की राजकीय जो दृष्टिकोन आहे, जेव्हा राजकारण येतं तेव्हा एका दिवसासाठी फक्त राजकारण आमच्या गावामध्ये केलं जातं. दुसरा दिवस जेव्हा येतो तेव्हा पूर्ण लोक एका जागी होतात. हा याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गावामध्ये कोणतीही जर समस्या असली, समजा एक पार्टी जर इथं असली आणि त्याचा विरोधक जर आला तर आपण काय करतो, सहजासहजी त्याला म्हणजे असं उद्धट आहारचे बोलणे किंवा त्याचं काम न करणे किंवा कोणी असेल तर त्याच्या ह्याच्यात म्हणजे समजा एखादा अजून बिघडून ठेवणे, म्हणजे असा उद्देश जर मनात ठेवला तर ते काय होईल की लोकांचा दूरदृष्टिकोन जो आहे तो आपला म्हणजे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो योग्य राहणार नाही. मग लोक काय करतात की त्या दृष्टीने विचार करतात, हे आपलं कामच करत नाही. मग ही जी स्पर्धा आहे, समजा स्वच्छतेच्या बाबतीत जर आपण विचार केला, समजा स्वच्छता आम्ही जर संत गाडगेबाबामध्ये भाग घेतला, त्या लोकांचा जर आम्ही दृष्टिकोन पाहिला असता तर लोकांनी काय केलं असतं, घरातला कचरा आणून बाहेर टाकला असता, बरोबर. किंवा गाडी येते कचऱ्याची गाडी, तर त्याला म्हटलं असतं का मी तुझ्या याच्यात कचरा टाकत नाही, किंवा कुठं पडला असता त्याला सांगितलं असतं का इथं कचरा पडला आहे, म्हणजे अशी भावना निर्माण झाली असती. पण हे जे सर्व मंडळी बसली आहेत ही सर्व मंडळी कोणी यामध्ये विरोधक नाही किंवा कोणी या दृष्टीनं पाहत नाही की हा आपला विरोधक आहे, तो आपला गावातील नागरिक आहे, या दृष्टीनं काम केल्या जाते, म्हणून या सगळ्या गोष्टी घडतात. जेव्हा आम्ही 2016चं काम केलं पाटरकपचं, तेव्हापासून सगळे लोकांची मनं आम्हाला जुळायला लागली आणि जुळत जुळत संपूर्ण गाव एकत्र आला की खरोखर जेव्हा ती चळवळ झाली, सर्व लोकांनी 45 जेव्हा तापमान होतं, 46 तापमान होतं, कोणी काम करू शकत नाही आणि मोफत कुणीच काम करू शकत नाही, तेव्हाच्या याच्यामध्ये.
4 तास 5 तास मोफत लोकांनी काम केलं, स्वतः येऊन खोदकाम केलं, स्वतः टोपले उचलले, स्वतः म्हणजे कोणी म्हणजे पाणी आणून देणे किंवा कोणी टिकास पावळी आणणे, या सगळ्या गोष्टी करून जेव्हा लोकांची खरोखर वाटलं लोकांना हे एकट्याचं काम नाही आहे, पूर्ण गाव जेव्हा एकजूट होते तर एवढं मोठं काम आपण तयार करू शकतो. तेव्हापासून सर्व लोकांची मनं जुळत जुळत आताही पर्यंत तशी झाली. आता विषय पाहिला की राजकारण जर म्हटलं की घरकुल जर आले कोणाचे किंवा कोणाला जर कोणताही लाभ द्यायचा असला तर आपण काय करतो की पहिल्या सर्वात प्रथम आपल्या जवळचा व्यक्ती कोण आहे आपण याचा विचार करतो. पण आमच्या इथं तसं कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही की जेव्हा ती कोणती योजना द्यायची असेल तर ते पूर्ण गावाचं चित्र डोळ्यासमोर ठेवलं जाते आणि त्याच्यामध्ये कोणाला पहिले सर्वात प्रथम लाभ द्यायचा याच्यावर विचार केला जाते आणि त्या व्यक्तीला खरोखर नेमका जर लाभ मिळाला तर तो व्यक्ती निश्चितच बोलणार नाही, या दृष्टीने आमचं काम करतो.